नमस्कार, मॅक्स मनीच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुमच्या आयुष्यावर आणि खिशावर परिणाम करणाऱ्या अर्थविश्वातल्या बातम्या यांच्यावर जरा एक नजर टाकूयात. दुर्मिळ खजिने, खते आणि टनेल बेरिंग मशीनवरील निर्यात शिथिल करण्यास चीन तयार झाल्याची माहिती परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी दिली आहे. चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी दोन दिवसाच्या भारताच्या दौऱ्यावर होते. वांग यी यांच्याबरोबर झालेल्या चर्चेत दुर्मिळ खनिजे, खतांच्या निर्यातीवर चर्चा करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून भूखनिजांच्या निर्यातीवर निर्बंधामुळे भारतातील वाहन क्षेत्र अडचणीत आलं आहे. पंतप्रधान मुद्रा योजना अंतर्गत वितरित केलेल्या नऊ पॉईंट एक्क्याऐंशी टक्के कर्ज हे अनुत्पादित खात्यात गेल्याची माहिती केंद्र सरकारने दिली आहे. पी एम मुद्रा योजनेतील अनुत्पादक कर्ज म्हणजेच एन पी हे एम एस ई पेक्षा जास्त आहेत. नवीन उद्योजकांना पी एम मुद्रा अंतर्गत कोणत्याही तारणाशिवाय कर्ज देण्यात येते. व्यवसाय करण्याचा कोणताही अनुभव नसल्याने बुडीत कर्जाची संख्या वाढत चालली आहे. आता बातमी म्युच्युअल फंडाची. म्युच्युअल फंडाच्या संघटनेनं म्हणजेच ॲम्पीने म्युच्युअल फंडाच्या विक्रीसाठी पोस्टमनला प्रशिक्षित करण्याचे ठरवले आहे. या योजनेअंतर्गत ॲम्पी देशातील अडीच लाख पोस्टमनला प्रशिक्षित करण्यात येणार आहे. तसेच भारतातील ग्रामीण भागापर्यंत म्युच्युअल फंडाचा यामुळे विस्तार होणार असल्याचं आपल्याला दिसतंय. यासोबतच मेघालय, बिहार, ओडिसा आणि आंध्र प्रदेशमधील महाविद्यालयात आर्थिक साक्षरतेचा कार्यक्रमही ॲम्पी राबवणार आहे. प्रस्तावित नवीन जी एस टी कर रचनेमुळे या आर्थिक वर्षात सरकारने सुमारे पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचे महसूल बुडणार असल्याची माहिती एस बी आयच्या अहवालात देण्यात आली आहे. मात्र जी एस टी करात सुधारणा केल्यामुळे जीवनावश्यक वस्तूंसह इतर वस्तूंच्या किमतीत कमी होणार असल्याने क्रयशक्तीत वाढ होणार असल्याचेही अहवालात नमूद करण्यात आले आहे. तसेच किरकोळ महागाईतही या नवीन कर रचनेमुळे घट होणार असल्याची माहिती अहवालात देण्यात आलेली आहे. जी एस टी कर रचनेत सुधारणा लागू झाल्याची भारतीय रिझर्व्ह बँक व्याज दर पंचवीस ते पन्नास अंकांनी कमी करू शकते. जी एस टी रचनेतील सुधारणामुळे महागाई येण्याची शक्यता असल्यानं आर बी आयला व्याज दर कमी करू शकते. आर बी आयने व्याजदर कमी केल्यास गृहकर्ज, वाहन कर्ज स्वस्त होतील. आता बातमी पांढऱ्या सोन्याची म्हणजेच कापसाची. येत्या तीस सप्टेंबरपर्यंत केंद्र सरकारने कापसाच्या आयातीनंतर अकरा टक्के आयात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे.
या निर्यातीमुळे देशभरातील वस्त्रोद्योग क्षेत्राला दिलासा मिळालाय. अमेरिकेने भारतात पन्नास टक्के कर लादल्यामुळे वस्त्रोद्योग क्षेत्र अडचणीत आलाय. मात्र कापसावरील आयात रद्द केल्यामुळे भारतातील कापसाचे दर कमी होण्याची शक्यता आहे. कापसावरील आयात शुल्क रद्द केल्यानंतर Vardhman textile, Welspun Living, Ambika cotton mills आणि के पी आर मिल्स या कंपन्यांच्या शेअरमध्ये तेजी येण्याची शक्यता आहे. आता एक नजर टाकूया सोन्याच्या दरासंदर्भावर. जगभरातील आर्थिक आणि राजकीय परिस्थिती अस्थिर असल्यामुळे सोन्याचे दर चढेच राहतील अशी माहिती व्हिन्युरा सिक्युरिटीजने दिली आहे. या वर्षभरात अठ्ठ्याण्णव हजार ते एक लाख पाच हजारांच्या दरम्यान सोन्याचे दर कायम राहतील. तसेच वर्षअखेरीपर्यंत सोन्याचे दर छत्तीस हजार डॉलरपर्यंत जाण्याची शक्यता आहे. गेल्या वीस वर्षाचा विचार करता चौदा वर्षात सोन्याने गुंतवणूकदारांना चांगलाच परतावा दिला आहे. महागाईला मात करणारी गुंतवणूक म्हणून सोन्याकडे पाहिलं जातं. गेल्या तीन वर्षात सोन्याने गुंतवणूकदारांना तेवीस टक्के परतावा दिलाय, तर निफ्टीने अकरा टक्के परतावा दिलाय. मॅक्स मनीच्या बातमीपत्रात इथेच थांबूया. पाहत रहा Max Maharashtra.